नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Rahulpatekar, S P Patil enterprises solar agency, Jalna. आपण आता आज मीरा कंपनीचा एक पाच एच पी पंप आहे. हा मोबाईलवरती ऑन ऑफ ऑपरेटिंग कसा करायचा याची तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. आता बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आपण मो सोलारचं आता इन्स्टॉलेशन पूर्ण झालेलं आहे, पण त्याला मोबाईलवर ऑपरेट कसं करायचं हे काही तुरळक शेतकऱ्यांना माहीत नाही. हा जो स्क्रीनवरती मोबाईल नंबर जो दिसत आहे ना, ते तो मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा. सेव्ह केल्यानंतर व्हॉट्सअपवर जाऊन हा जो कंट्रोलरच्या उजव्या साईडला जो क्यू आर कोड आणि बारकोड आहे, हा बारकोड पूर्ण फोटो काढून त्या व्हॉट्सअप नंबरवरती कंपनीच्या टाकायचा. त्याच्यानंतर तुमचं नाव पूर्ण, ज्या नावावरती सोलार पंप तुमचा फिट झालेला आहे त्याचं नाव, गाव, तालुका, जिल्हा. त्यानंतर ज्या मोबाईलवरती तुम्हाला ऑपरेटिंग करायचं आहे ॲप्लिकेशन, तो मोबाईल नंबर टाकायचा आणि कंपनीला सेंड करायची सर्व माहिती. त्याच्यानंतर तुम्हाला एका तासाच्या आतमध्ये कंपनीकडनं एक लिंक येईल, ती लिंक ओपन करायची. त्यानंतर मीरा सोलार कंपनी या नावानं ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशनवर क्लिक करून मोबाईल नंबर टाकून ओ टी पी चालू ओ टी पी लॉग in करायचा. त्यानंतर तुमचा मोबाईल चालू बंद मोबाईलवरती होऊन जाईल.